जगातील तिसरा आणि भारतातील पहिला skywalk amravati येथे होणार आहे आणि त्या संदर्भात सध्या अपडेट घेतोय. skywalk होणार आहे जगातील पहिला आणि amravatiच्या चिखलदऱ्यामध्ये हा पहिला skywalk होणार आहे. amravati जिल्ह्यातील chikhaldara तयार होतोय. हरिकेन ते गोराघाट पॉइंट असा पाचशे मीटरचा skywalk असणार आहे. दोन हजार एकोणीस पासून वन विभागाच्या परवानगीच्या विळख्यात हा skywalk अडकला होता. अखेर वन विभागाच्या परवानगीनंतर बंद पडलेल्या skywalkच्या कामाला सुरुवात करण्यात आली. या skywalkवर लहान मोठ्या अशा एकूण अठरा तार ओढण्यात येणार आहेत. skywalkच्या ठिकाणावरून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांनी.
तिसऱ्या क्रमांकाचा आणि भारतातील पहिल्या क्रमांकाचा skywalk आता amravati जिल्ह्यातील पर्यटन स्थळ असलेल्या चिखलदरामध्ये तयार होतोय. दोन हजार एकोणीसला हा प्रोजेक्ट सुरुवात झालेला होता, मात्र वन विभागाच्या परवानग्यांच्या विळख्यांमध्ये हा skywalk अडकलेला होता. मात्र आता जर बघितलं तर या skywalkचं काम हळूहळू सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं जर बघितलं तर यावरती अठरा तार जे आहेत ते लावण्यात येणार आहे आणि त्यातला महत्त्वाचा पहिला जो तार आहे तो मात्र आता skywalkवरती टाकण्यात आलेला आहे आणि जवळपास वर्षभरात हा skywalk पर्यटकांच्या भेटीला येईल असं, अ, सांगण्यात येते आहे. त्यामुळे न-, निश्चितच चिखलदऱ्याच्या पर्यटनामध्ये वाढ होणार आहेत आणि यासोबतच इथल्या स्थानिक आदिवासी लोकांना देखील या skywalkच्या प्रोजेक्टमुळे रोजगार मिळणार आहे. छगन जाधव, pudhari news, Amravati.